shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगावमधून कोणाला मतदान होणार याकडे शहरासह सर्व जिल्ह्याचे लक्ष लागले होते. मात्र महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना केडगावमधील दोन्ही प्रभागात मोठे मताधिक्य झाले. त्यांना केडगावमधून तब्बल चार हजार त्रेचाळीस मतांचा मोठा लीड मिळाला आहे. तर मतमोजणीनंतर या मताधिक्याची जोरदार चर्चा शहरात रंगली आहे. आमदार जगताप यांचा केडगावमधील नागरिकांशी असलेला वैयक्तिक संपर्क, त्यांच्या सुखदुःखातील सहभाग तसेच केलेल्या विकास कामांमुळेच केडगावमधील प्रभाग सोळा मधून एक हजार तीनशे नव्याण्णवचे मताधिक्य व प्रभाग सतरा मधून दोन हजार सहाशे चव्वेचाळीस मताधिक्य असा दोन्ही प्रभागामधून आमदार जगताप यांना तब्बल एकूण चार हजार त्रेचाळीस मतांचा मोठा लीड मिळाला आहे, असे मतमोजणीनंतर दिसले आहे. जैन सोशल फेडरेशन संचलित आनंद ऋषीजी हॉस्पिटल येथे शुक्रवारी दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बालरोग मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत शिबिर होईल. या शिबिरात बालरोग तज्ज्ञ doctor Shreyas Sarpure, paediatric surgeon doctor Rupesh Sikchi, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सोनाली कनसे व डॉक्टर वैभवी वंजारे हे रुग्ण तपासणी व उपचार मार्गदर्शन करणार आहेत. मद्यधुंद कार चालकाने भर चौकात तीन ते चार दुचाकीस्वारांना जोराची धडक दिली. नंतर ही कार रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या कारवर जोरात आदळली. दोन कारमध्ये चेंगरून एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर दोन तरुण व अन्य असे तिघे जण जखमी झाले आहेत. हा अपघात सोमवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मार्केट यार्ड येथील महात्मा फुले चौकात घडला. दरम्यान नागरिकांनी कार चालकाला ताब्यात घेऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. अहिल्यानगरमध्ये राष्ट्रीय पशुरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जनावरांच्या लसीकरणाची मोहीम यशस्वीपणे राबवली गेली. दीड लाख जनावरांचे लसीकरण करण्यात आले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पशुधनाच्या आजारावर कंट्रोल मिळवण्यात असल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाच्या वतीने देण्यात आली. राष्ट्रीय पशुरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत लसीकरणाच्या चार फेऱ्या झाल्या असून ही योजना दोन हजार अठरा सालापासून सुरू करण्यात आली आहे. पाचव्या फेरी अंतर्गत जनावरांची ऑनलाईन नोंद करून बिले मारण्याचे काम करण्यात आले. तर सोळा एप्रिल ते पंधरा मे या कालावधीत लंपी रोगाचे लसीकरण करण्यात आले. फुटबॉल खेळाला चालना व खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी मनो फुटबॉल क्लबच्या वतीने शहरातील नगर क्लबच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या अहिल्यानगर फुटबॉल सुपर लीग स्पर्धेचे उद्घाटन ललिता प्रकाश फिरोदिया यांच्या हस्ते झाले. दिवस रात्र रिंगणाऱ्या लीग काम not out football सामन्यांच्या थराराचे प्रारंभ सुरू झाले आहे. या स्पर्धेचे हे तिसरे पर्व आहे व नमो फुटबॉलच्या नमिता फिरोदिया यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या फुटबॉल स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संघ मालक दर्शन भंडारी, सागर कायगावकर, जोएब खान, अभिनंदन संभाळी, प्रणील मुनोत, चेतन गांधी, ऋत्विक बाबळे, आशिष तोडू आदींसह खेळाडू उपस्थित होते.
shaharachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.